ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अर्जुन गायकवाड यांचं गातो गुणगान जी जी जी, अर्जुन बप्पाचे गुणगान जी जी जी, गायकवाड बप्पाचा गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. ऐका माझ्या मतदार बंधूनो, आपल्या देशाचे नेते खासदार शरदचंद्र पवार साहेब, आमच्या जिल्ह्याचे लोकप्रिय असे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्ते आणि मतदाराला माझा मानाचा मुजरा आहे. धारूळच्या विकासासाठी कटिबद्ध राहून अर्जुन बप्पा काशीनाथ गायकवाड यांना प्रचंड मतानं निवडून द्या. त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. ध्यानात असू द्या, लक्षात असू द्या, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबा आणि धारूळच्या विकासाला कटिबद्ध राहणारे म्हणजे आमचे अर्जुन बप्पा काशीनाथ गायकवाड यांना प्रचंड मतानं निवडून द्या. ऐका ऐका मतदारानो, ऐका ऐका मतदारानो, नागरिकानो, बंधूनो ठेवा ध्यानाला, बंधूनो ठेवा ध्यानाला, मतदान देऊ तुतारीला, मतदान देऊ तुतारीला, धारूळ नगरीच्या करू विकासाला जी जी जी, धारूळ नगरीच्या करू विकासाला जी जी जी, धारूळ नगरीच्या करू विकासाला जी जी जी. अर्जुन गायकवाड नेते आमचे, अर्जुन गायकवाड नेते आमचे, नेते असे राष्ट्रवादीचे, नेते असे राष्ट्रवादीचे, शरदचंद्र पवार साहेब गटाचे, स्वाभिमान धारूळचे, शिलेदार राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादीचे जिरहा जी जी, राष्ट्रवादीचे जिरहा जी जी, राष्ट्रवादीचे जिरहा जी जी. अर्जुन बाप्पा उमेदवार भूषणच आमचे, अर्जुन बप्पा उमेदवार भूषणच आमचे, बहुमतान निवडून देऊ, बहुमतान निवडून देऊ, छान कार्य त्यांचे. गोरगरिबाच्या मदतीला धावून जातील, धारूळ नगरीचा बाप्पा विकास हो करतील. वचनाला असं जगण्याला, वचन देण्याला, मतदाराला करू धारूळच्या विकासाला, करू धारूळच्या विकासाला, मतदान देऊ तुतारीला, मतदान देऊ तुतारीला. विजय करू अर्जुन बप्पाला जी जी जी, विजय करू गायकवाड बप्पाला जी जी जी, विजय करू गायकवाड बप्पाला जी जी जी. मतदारांनो, धारूळ नगरीचा विकास म्हणजे पाणी, रस्ते, वीज आणि धारूळ शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे नेते, आमचा अभिमान अर्जुन बप्पा काशीनाथ गायकवाड यांना प्रचंड मतानं निवडून द्या आणि धारूळचा नगराध्यक्ष म्हणून आपली सेवा करण्याची संधी द्या. नेता असे गोरगरिबांचा, नेता असे गोरगरिबांचा, शिलेदार राष्ट्रवादीचा, शिलेदार राष्ट्रवादीचा, भूषण असे धारूळ नगराचा, भूषण असे धारूळ नगराचा, विकास रत्न हा हो आमचा, विकास रत्न हा हो आमचा, बहुमतान विजय करणार, बहुमतान विजय करणार. बाप्पाचं कार्य असे हो मान, बाप्पाचे कार्य असे हो मान, राष्ट्रवादीचे शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीचे शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीचे शिलेदार जी जी जी. महिलांना बचत गटाच्या माध्यमातून मदत करून त्यांना उद्योगासाठी कर्ज आणि धारूळमध्ये अनेक उद्योग उभारले जाणार. बाप्पाचं काम लोकांना अडीअडचणी सोडवणार, अन्यायाला वाचा फोडणार आणि धारूळ नगरीचा सर्व जनतेचा विकास करणार. वचननामा ढाण्या वाघाचा, वचननामा ढाण्या वाघाचा, विकास करीन धारूळचा, विकास करीन धारूळचा, असा असा मतदाराचा नेता असे मतदाराचा, शिलेदार राष्ट्रवादीचा, शिलेदार राष्ट्रवादीचा, मतदान देऊ तुतारीला, मतदान देऊ तुतारीला, बहुमतान विजय करू, बहुमतान विजय करू, अर्जुन गायकवाड बप्पाला जी जी जी, अर्जुन गायकवाड बप्पाला जी जी जी, अर्जुन गायकवाड बप्पाला जी जी जी. शेतकऱ्यांना शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी लढणारा हा नेता, धारूळच्या सर्वांगीण विकासासाठी लढणारा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि भावी धारूळचे नगराध्यक्ष. अभिमान बाप्पाचा आम्हाला, नेता असे गोरगरिबाचा, विकास रत्न किल्ले धारूळचा, किल्ले धारूळचा जिरहा जी जी, किल्ले धारूळचा जिरहा जी जी, किल्ले धारूळचा जिरहा जी जी. बंधूनो ठेवा ध्यानाला, चला मताला, चला मताला, मतदान देऊ तुतारीला, मतदान देऊ तुतारीला, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला, विजय करू अर्जुन बाप्पाला जी जी जी, विजय करू अर्जुन बाप्पाला जी जी जी. 2 तारखेला ऐका मतदारानो, मताला जाऊ, राष्ट्रवादीच्या तुतारीला मतदान देऊ, धारूळ नगरीच्या विकासाला कटिबद्ध राहू, अर्जुन बप्पा गायकवाड यांना निवडून देऊ, अर्जुन बप्पा गायकवाड यांना निवडून देऊ. येईन त्या 2 तारखेला जाऊ मताला, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, दादा मावशी काकाला सांगतो ऐका बांधवाला, सांगतो ऐका बांधवाला, मतदान द्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला, धारूळचा विकास करू चला र जी जे जे, धारूळचा विकास करू चला र जी जे जे, धारूळचा विकास करू चला र जी जे जे. अर्जुन बप्पा धारूळ नगरीचा विकास करणार, बहुमतान बाप्पाला आम्ही निवडून देणार, बाप्पाचा हा विजयी गाथा सादर करणार, बाप्पाचा हा विजयी गाथा सादर करणार, धारूळ नगरीचा विकास रत्न हा मान, धारूळ नगरीचा विकास रत्न हा मान, धारूळ नगरीचा विकास रत्न असे मान.